पारायण महिमा. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. आजचा हा व्हिडिओ गुरुचरित्र पारायणाच्या महिमेवर आधारित आहे. ही कथा माझ्या कुटुंबातून मला ऐकायला मिळालेला एक सत्य घटनेवर आधारित आहे. या कथेमधून आपल्याला हे शिकायला मिळतं की कठीण प्रसंगी धैर्य सोडू नये आणि श्री स्वामी समर्थांवर दृढ श्रद्धा ठेवावी. हा व्हिडिओ कोणाकडून कॉपी केलेला नसून माझ्या स्वतःच्या शब्दात मांडलेला एक भक्तिमय अनुभव आहे. आज मी तुम्हाला माझ्या आजोबांनी स्वतः मला सांगितलेली एक सत्य घटना सांगत आहे. ही घटना त्यांच्या आयुष्यात प्रत्यक्षात घडलेली आहे. ही कोणाकडूनही कॉपी केलेली नाही, तर माझ्या कुटुंबातून मला मिळालेला अनुभव आहे. ही घटना जवळपास 35 तर 40 वर्षापूर्वी आहे. मी लहान असताना आजोबांनी मला ही गोष्ट सांगितली होती. तेव्हा आम्ही अहमदनगर येथे राहत होतो. त्या भागात जुने वाडे होते. आमच्या वाड्याजवळच एक भला मोठा बंद पडलेला वाडा होता. त्याच्या मधोमध एक प्रचंड असं मोठं पिंपळाचं झाड होतं. तो वाडा अनेक वर्ष बंदच होता, कारण तो पिशाच बाधित असल्याने सांगितलं जायचं. कोणी तिथं राहायला गेलं की भांडणे, भीती, रात्री विचित्र आवाज असे अनुभव यायचे. त्या वाड्याचा मालक आजोबांचा जवळचाच मित्र होता आणि तो पुण्यात राहत असे. एकदा त्याने आजोबांना त्यांची अडचण सांगितली आणि उपाय विचारला. आजोबांनी वाडा पाहून सांगितलं, मी इथे 7 दिवसापर्यंत गुरुचरित्र पारायण करणार आहे, तर ते तुला मान्य आहे का? तोपर्यंत तू इथं येऊ नकोस. आजोबांनी वाडा स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून जागा पवित्र केली. दत्त महाराजांचा फोटो, तुपाचे निरंजन, उदबत्ती लावून श्रद्धेने गुरुचरित्र पारायण सुरू केले. तिसऱ्या दिवशी दोन अमानवी शक्ती तिथं प्रकट झाल्या. त्यांनी आजोबांना धमक्या दिल्या, धमकवलं, हे पारायण थांबव, नाहीतर तुझा जीव घेईन. पण आजोबा खंबीर होते. ते म्हणाले, माझ्या पाठीशी माझे महाराज आहेत की, मी पारायण पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही. चौथ्या दिवशी त्या शक्ती अक्राळ विक्राळ स्वरूपात आल्या, पण आजोबांनी अजिबात भीती न दाखवता मोठ्याने गुरुचरित्र वाचन सुरू ठेवलं. पाचव्या व सहाव्या दिवशी त्या शक्ती दूर बसून शांतपणे पारायण ऐकत होत्या आणि हे आजोबांना देखील दिसत होतं. सातव्या दिवशी पारायण पूर्ण झालं.
त्या दोघांनी आजोबांना नमस्कार केला आणि सांगितलं, तुझ्या ध्येयामुळे आणि दत्तभक्तीमुळे आमच्या या योनीतून मुक्तता झाली आहे. तुला आशीर्वाद देतो. ते ऊर्ध्वगामी झाले आणि तो वाडा पूर्णपणे बाधामुक्त झाला. आजोबांनी ही घटना त्या वाड्याच्या मालकांना देखील सांगितली आणि तो वाडा पुन्हा चैतन्यमय झाला. मंडळी, हाच आहे गुरुचरित्र पारायणाचा महिमा. कठीण प्रसंगी ध्येय सोडू नका. दत्त महाराजांवर रूढ श्रद्धा ठेवल्यास कोणतीही किंवा कोणीही आपले वाकडं करू शकत नाही. गुरुचरित्र पारायणमध्ये इतकी शक्ती आहे की आपल्या जीवनामध्ये कितीही मोठं संकट आलं तरी गुरुचरित्र पारायण केल्याने ते नाहीसं होत असतं. भूतबाधा देखील नाहीशा होतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य खरं ठरलं. खरंच गुरूंमध्ये खूप शक्ती आहे आणि आपण फक्त आपलं कार्य करत राहायचं. जर तुम्हाला हा गुरुचरित्र पारायण केल्याचे फायदे वर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.